सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बोल आई तुळजा भवानी की उदो उदो. श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वाभिमान स्वागत आहे. येत्या अष्टमी, नवमी आणि आता दहावी म्हणजे 10 दिवसाची नवरात्र आहे. तर 3 दिवसातील कुठल्याही एका दिवशी तुम्ही घरात होम हवन ही केलंच पाहिजे. हवन कशासाठी करतात, का करतात, बऱ्याचशा ताईंनी केलेला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या वर्षी ताई म्हटले की आम्ही दुर्गा सप्तशतीचे पठण म्हणजे करत आधीमध्ये करतो, कधी वेळ मिळेल तसं, पण येत्या नवरात्रीत आम्हाला दिवाळीच्या काही गोष्टी असल्यामुळे आधी बोजा असतो कामावर, त्यामुळे वेळ मिळत नाहीये. बघा, ठराविक ताईंचा हा प्रश्न आहे. ठराविक ताईंचा तर बिलकुलही वेळ मिळत नाहीये, पण होम हवन आम्हाला घरी करायचं आहे. तर होम हवन करायचंय म्हटल्यावर आम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केलंच पाहिजे का, किंवा ते केल्याशिवाय होम हवन करता येत नाही का, किंवा बाकीच्या सेवा शिवाय होम हवन पूर्ण होत नाही का? तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. बघा, होम हवन करायचं म्हणजे दुर्गा सप्तशती पठणचं समाप्ती होते हे तितकंच खरं आहे, परंतु आपणच आपल्याला काही गोष्टीमुळे जर वाचन होत नसेल तर होम हवन करायचं नाही असं कुठं लिहिलेलं नाहीये. ती पण एक आई भगवद्गीतेची आपल्या कुलस्वामिनीची सेवा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, घरातली वाईट शक्ती जाळण्यासाठी जसं आपण दसऱ्याला रावण जाळतो तसंच आपल्या घरातील वाईट शक्तीला जाळून टाकायचं आहे. चांगल्या शक्ती अकस्मात आपल्या घरात पसरावायच्या आहेत, ह्यासाठी आणि घरात शांतता लाभण्यासाठी होम हवन करायचं आहे. तर हे होम हवन कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं आणि यासाठी साहित्य किती लागतं, कुठून आणायचं, ह्याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये असली जाणार आहे. तर व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप न करता संपूर्ण पहा. काय होतंय, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाहीये, जे जे मेन मेन आहेत ते बघता, परंतु काही खास माहिती चुकवता. त्यामुळे आपल्याला आपली सेवा करणं महत्वाचं आहे. तितकंच आपण काय करायचंय, व्हिडिओ जरी लावला, आता कॉर्ड प्रत्येकाकडे असतं, लावून ऐका, पण महत्वाच्या गोष्टी स्किप करू नका. तुमच्यासाठी वेळ देऊन काही माहिती आपली दिंडोरी सेवा मार्गातील असते, त्यामुळे महत्वशील आपल्या हातून सेवा चुकू नये ह्याची जबाबदारी घेण्याचं काम करत असतो. प्रत्येक सेवेकऱ्यापर्यंत आपली सेवा पोचली गेली पाहिजे हे महत्वाचं असतं. पहा, आपल्या घरी होम हवन झालंच पाहिजे. तर का झालं पाहिजे, सक्ती आहे का? हो, सक्ती आहे म्हणून समजा. वाईट शक्तीचा नाश करायचा आहे, आपल्या घरातील सुद्धा रावणाला जाळायचं आहे, त्यामुळे आपण हे होम हवन करणे खूप महत्वाचे आहे. आतापर्यंत तुम्ही जर होम हवन करत असाल तर तुमच्यातील काही चुका पण हातावून राहिल्या असतील, यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा, काही गोष्टी तुमच्यात राहतात, मग नेमकी कोणती गोष्ट राहते ते आपल्या व्हिडिओमध्ये सगळ्यात जाणून घेणार आहेत. आपल्या घरात नवरात्रीत हवन होणे खूप महत्वाचे असते.
आता तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा करता की मी दुर्गा सप्तशतीचं पठण केलंच नाहीये तर मी होम हवन करत नाही. मी आधीही सांगितले की होम हवनला सगळ्या सेवा केल्याच पाहिजे असं काही नाही. तुम्ही ही सुद्धा सेवा केली करा, सगळ्या सेवेप्रमाणे या सेवेची फलश्रुती मिळून जाते. घरच्या घरी होम हवन करून आपण आपला सोपा पर्याय निवडायचा, आपल्या घरातल्या वाईट शक्तीला जाळून टाकायचं आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, तुम्हाला जमेल तसे तुम्ही तुमच्या घरी करा होम हवन. तुम्ही तुमच्या घरात हवनचं पात्र नसेल काय हरकत नाहीये, तवा घ्या, लोखंडी तव्यावर सुद्धा करू शकताय, का त्यासाठी हवन पात्र असावं असं पण काही नाहीये. पण बघा, अनुभव तुम्हाला चांगला येण्यासाठी, वातावरण चांगलं करण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. घरात सकारात्मक गोष्टी पसरण्यासाठी, घरातील निगेटिव्हिटीला नाश करण्यासाठी काही गोष्टी बघा, तुमच्या कुंडला तुमचा उद्योग व्यवसाय आहे, धंदा आहे, प्रॉफिट थांबलेला आहे तर ती बरकत येण्यासाठी, उद्योगधंद्यात भरभराट येण्यासाठी, घरातला पैसा टिकून राहण्यासाठी. मी म्हणत नाहीये की एवढ्या गोष्टी आपण करोडपती होणार आहोत किंवा कुठून तरी कोटीची लॉटरी लागणार आहे, तर असं नसतं. पण काही सेवेत असंही असतं की काही गोष्टीतून सुद्धा आपल्याला प्रॉफिट भयानक मिळतं. ह्यालाच आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मानला जातो. ह्यातच आपली कुलदेवता आपल्या घरात येण्याचं प्रतीक मिळतं, वास निर्माण होतो तिचा, आई देवीचा प्रात्यक्षिक आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि ह्या सेवेमुळे आपल्या घरात खरंच लक्ष्मी प्राप्तीची भरभराट होते. तुम्हाला अनुभव या सेवेने मिळूनच जाणार आहे. हवन आपल्या घरच्या घरी कसे करावे, कोणत्या पद्धतीने करावे, या गोष्टी टाकाव्यात. बघा, त्याचं उत्तर व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. व्हिडिओमध्ये पुढे पुढे बघा, संपूर्ण माहिती जेवढ्या जेवढ्या गोष्टी लागतात त्या सुद्धा सांगितलेल्या आहेत. फक्त तुम्ही जर पाहिलं नाही तर तुम्हाला काही यातलं समजणार नाहीये. मोजके शब्द ऐकून मोजकच नको तिकडं तुमचं नेट खराब न करता आपल्या माहितीनुसार काही गोष्टी असतात, त्यासाठी तुम्ही अवश्य वेळ काढून आपला व्हिडिओ पाहत जा. सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. हवन म्हणजे फार दूर असतो किंवा प्रचंड काहीतरी असतं असं प्रत्येक सेवेकऱ्यांना मनाशी त्यांनी ठाम केले, त्यामुळे ते हवन करायला घाबरतात. तर असं काही नाहीये माझे ताईनो, दादानो, मुली मुलांनो, काही नसतं. हवन हे छोट्या सुद्धा सामुग्रीत करू शकतो. गाईच्या शेणात शेण असलं आणि थोडंसं तूप टाकून, आपल्या घरी कापूर असतो, धुपाच्या कांड्या असतात त्या जरी मोडून त्यात टाकल्या तरी ओम ऐरीम क्लीम चामुंडावीच्या हा मंत्र म्हटला थोडी साखर टाकून तरीही तुमच्या घरात होम हवन होतो, वाईट शक्तीचा नाश होतो. तुमच्या मनातील प्रश्न पडणार असणार आहे. हा व्हिडिओ बघत बघत मी त्याचंही उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. तर बघा, घटक स्थापना, मंगल कलश, अखंड दीप, जसं आपण त्याला महत्व प्रदान देतो तितकंच महत्व तुम्ही या होम हवनला दिलं पाहिजे. त्याची पूजा विधी उत्तर केली पाहिजे आणि होम हवन करणं. आता हवन नेमके कधी कोणी करावे? घरातील कोणी पण हवन करू शकतो, असं काही नाही की ह्याच व्यक्तीने केलं पाहिजे, ही व्यक्ती सुवासीन आहे हिनंच केलं पाहिजे, हिचा नवरा नाही हिनं नाही केलं पाहिजे.
असली काहीही मनातली शंका पहिली काढून टाका. ह्या विधीला सगळ्या महिला, सगळ्या व्यक्ती चालतात. फक्त मासिक धर्म असेल तर त्यांनी फक्त जवळही तिथं फिरकायचं नाहीये, हे प्रत्येकाला माहित असतं. मासिक धर्म फक्त पाळावा लागतो, बाकी सगळ्या गोष्टी चालतात. तुम्हाला जमेल तसे तुम्ही सेवा करा, तुमच्या परीने तुम्ही मंत्र म्हणा. महत्वाचा मंत्र जर नवार्णव मंत्र म्हटला तर त्यात इतकी मोठी ताकद असते की आई भगवद्गीता, आई आपली कुलदेवी. आता तुमची कुलदेवी देवता कोणती असो, शक्यतो निम्मा महाराष्ट्राच्या वरती प्रत्येकाचे कुलदैवत आई तुळजा भवानीच आहे. त्यामुळे ती हाकेला धावून येणारी माता आहे. आपण जी जी इच्छा मागू तिला ती पुरी करते. पण तिच्या काळात जर आपण जास्त इच्छा मागू, जास्त आपल्या घराच्या दृष्टिकोनातून करू तर निश्चितच फरक पडेल. ह्यासाठी तुम्हाला होम हवन करणे खूप खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही घट बसवता नियमानुसार, त्याला नियमच आहे, तसंच समजा होम करणे सुद्धा गरजेचे आहे. अष्टमीला करा, नवमीला करा किंवा दशमीला करा, पण होम हवन हा करायलाच पाहिजे. बघा, हवनाच्या बाजूला आपण 51 रुपये पहिल्यांदा काढून ठेवायचे. हे तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाचं सांगते. होमला सुरुवात करायच्या आधी 51 रुपये का काढायचे, तर हे होम हवन आपण एखाद्या पुजाऱ्याने केले असे समजून ते दान द्यायचे. आता हे दान कुठे द्यायचे, तर आपल्या केंद्रातल्या दानपेटीत ते लिहून द्यायचे. तेव्हा तुम्ही केंद्रात स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाल तेव्हा ते दान अवश्य द्या आणि तुमच्या सगळ्या विधी पूर्ण झाल्या असं समजा. मग तुम्ही नवरात्रीत झाल्या दुसऱ्या दिवशी जाऊन जरी केंद्रात हे दान दिलं तरी काही हरकत नाही. आता व्हिडिओचा आपला होम हवनचा विधी चालू होणार आहे, तर तुम्ही पहा. हवन सामग्री बघा, काळे तीळ, सातू, साखर, तांदूळ, वेलची, लवंग, मखाना म्हणजेच आपलं तूप, गुलाबी पाकळ्या आणि होम हवनचं साहित्य, काळे तीळ, जवस, तांदूळ ह्या गोष्टी एकत्र करून ठेवायच्या. म्हणजे आपण जसं जसं नवार्णव मंत्र म्हणू तसं तसं आपण थोडं थोडं स्वाहा स्वाहा म्हणता म्हणता ते टाकायचे. त्यासाठी एकत्र हे साहित्य करायचं. फक्त दाखवलं तुम्हाला हवन सामग्री कशी बनवायची हे दाखवलं. हे एका डब्यामध्ये भरून ठेवायचं, कारण याचा वास जाऊ नये. ह्यात आपला भीमसेनच कापूर वापरा, प्रचंड पॉझिटिव्हिटी घरात तयार होते, घरातील शक्ती प्रबळ होते. यासाठी हे साहित्य असणे गरजेचे आहे आणि हे साहित्य आपल्या जवळ आसपास मिळून जातं. ह्यातलं कुठलंही साहित्य असं नाही की ते आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही समजून जा की साहित्य मोजकंच आहे, थोड्याच खर्चाचं आहे आणि खरंच खूप गरजेचं आहे. आता मखाना तयार नसेल तर तूप असतं, त्या तुपातलं लोणी असतं, ते लोणी तयार करा आणि ते लोणी घाला. सगळ्याच गोष्टी यातील दाखवल्यात असतात असं नाहीये, ह्यातली एखादी गोष्ट जरी नसले तरी काय हरकत नाही. मी तुम्हाला सांगते, वाळका धूप कांडी असतात, त्या कांड्याचे 2-3 तुकडे करायचे, तेही घ्या एकत्र त्या सामुग्री, त्याचाही वास प्रचंड सुंदर येतो की आपण जे हवन करायला बसतो ना तेव्हा आपल्याला सुद्धा पॉझिटिव्हिटी दर्शून येते, जाणून येते. गोकुळचा धूपही घ्या, त्यात मिक्स करून टाका. सगळ्या गोष्टी आपल्या घरात असतात, त्यामुळे असं घाबरण्यासारखं काही नाही की होम हवनला इतकं साहित्य लागेल आणि इतक्या साहित्य नाही, मग आपण होम हवन कसे करायचे. खूप सुंदर प्रतीने होम हवन करायचे असते. मनातील भावना आई भगवद्गीतेपर्यंत गेली पाहिजे. आपल्या मुलाबाळांसाठी, नवऱ्यासाठी, घरातील सासू सासऱ्यांच्यासाठी, दिरासाठी, नंदेसाठी, सगळ्यांच्यासाठी गोष्टी करा. बघा, ज्या ज्या गोष्टी तुम्ही सगळ्यांसाठी कराल तर तुम्हाला फलश्रुती मिळून जाईल. स्वतः मी, माझा नवरा, माझी मुले एवढं नाही बघायचं. आपली कुटुंब म्हणजे आपले सासू सासरे, आपले दीर जाव, त्यांची मुले, आपली मुले, आपण नवरा बायको, अशा गोष्टी जर आई भगवद्गीतेकडे मानणं मागत गेलो तर आई भगवद्गीता तिथंच तथास्तु म्हणते. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीपासून लक्षात ठेवा, आपल्या हातात असतात गोष्टी. आई भगवद्गीतेला प्रसन्न कसं करायचं, काही नुसत्या आध्यात्मिक मार्गातूनच होत नसते, तर आपल्या मनाचा मोठेपणा पण तिथे दाखवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हातभर बांगड्या घाला त्या दिवशी. आपल्या अंगावर जो कलर असेल तुम्ही त्या कलरचं वस्त्र नेसा, अदरवाईज तुम्ही कलर जर मानत नसाल तर हिरवे वस्त्र अंगावर घाला. कपाळाला आडवी रेष अशी लाल हे न ओढा, त्याच्यावर हळदी कुंकू लावा आणि मग होम हवनला बसा. ह्यात सुद्धा सात्विक महत्व असतं. आई भगवद्गीतेला हेच रूप आवडतं, म्हणून गजरा असेल तर गजरा माखा आणि स्वाहा खूप सुंदर पद्धतीने म्हणा. स्वाहा स्वाहा ओम ऐरीम क्लीम चामुंडाय विच्चे स्वाहा, असं हे म्हणत म्हणत स्वाहा म्हणायचं आणि त्या हवनमध्ये हे सामुग्री टाकायचे. तर तुम्हाला आता होम हवनच्या सुद्धा गोष्टी कळाल्या, होम हवन का करायचे कळाले, कोणत्या दिवशी करायचे कळाले असेल. आता तुम्ही ही संधी, ही सेवा चुकवू नका. अति उच्च कोटीची गणतीची सेवा आहे आणि ही आपण नुसती मंदिरात पाहत आलो आहे, केंद्रात पाहत आलो आहे चंडी याग, तेच याग आपण घरी करणार आहोत. ह्याची तुम्हाला आनंद आला पाहिजे आणि ह्या गोष्टी तुमच्या लक्षात ठेवून तुम्ही घरात करणार.
हवनाला चालू झाल्यानंतर परत एकदा हळदी कुंकू आणि एकदा सुरुवात करायची आपण. स्वाहा ओम ऐरीम क्लीम चामुंडाई विच्चे स्वाहा. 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 ओम ऐरीम क्लीम चामुंडाई विच्चे स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा.
ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाय.